हां हां, काय डेकोरेशन. हॅलो, नमस्कार, तुमचं खूप सारं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गौरीपूजन, गौरींचं हळदीकुंकू आहे आज आणि त्यासाठी मी इतकी छान रेडी झालेली आहे. आणि कशी दिसत आहे मी तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता ही नथ थोडीशी मला खूप आत्ताच नाक दुखायला लागले, आता बघूया काय होते. तर चला, आता खूप साऱ्या ठिकाणी जायचे हळदी कुंकवाला, जवळजवळ 15 ते 20 आमंत्रणं आहेत. आता बघूया किती जणांकडे जायला जमतंय. आणि छान छान सगळ्यांचंच डेकोरेशन आहे, स्पेशल तर अमृताचं असतंच, तुम्हाला मी दाखवतेच व्हिडिओमध्ये. आता चला, खूप सारं लेट झालं आहे, आता पटकन जाते आणि तुम्ही पण चला.
अमृताची
हां हां, काय डेकोरेशन.
हे खूप छान आहे, तिकडे आल्याला खूप सुंदर
हां, छान दिसतंय ती फुलं,
विंटेज लुक देते असं एकदम गौऱ्या.
फुलंच फुलं.
अगं बाई, मग तेच डेकोरेशन झाले.
चला, सगळ्यात पहिल्यांदा तर आलोय राजश्रीच्या घरी आणि ह्या आहेत राजश्रीच्या गौरी. बघा किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे तिने.
ते दीदींनी ना केलं मस्त. काय ते आपल्या ठेव. हा, पानच फ्रेश नाही भेटली पण अगं ती
ए, तिकडं पण छान लावलीत फुलं हिनी. ती कसली आहेत ग?
ती कोपऱ्यातली आर्टिफिशियल आहेत बघ फक्त.
आर्टिफिशियल आहेत का? हा, छान दिसत आहेत पण.
तेवढीच तेवढी तिकडची
ते पण बघितलंय, हे खरं खरंच आहे.
ते खरं खरंच आहे. हा.
अगं बाई, हे पण काय खरं नाही.
ती जिप्सी तर छानच वाटत आहे. अगं ती गुलछडी मला खूप.
पाहिलं का किती सुंदर असं डेकोरेशन केले. खूप सारे फ्लावर्स हिने वापरलेत आज या डेकोरेशनमध्ये. आणि असंच सगळ्यांचंच खूप सुंदर सुंदर डेकोरेशन आहे. आणि आता हे सेकंडवालं डेकोरेशन जे दिसत आहे ते आहे आमच्याच बिल्डिंगमधली आहे लतिका, तिच्या ह्या गौरी आहेत. आणि तुम्ही पाहू शकता सगळे ओरिजिनल फ्लावरचं डेकोरेशन आहे आणि तिला खूप आवड आहे या सगळ्या गोष्टींची.
चला, आणि आता स्पेशल असं डेकोरेशन आहे अमृताचं, जे मी सुरुवातीला सुद्धा म्हटलं की पाहिलं का रांगोळीपासूनच सुरुवात झालेली आहे आणि किती सुंदर रांगोळी काढलेली आहे देव मल्हारीची. आता ह्याच्यावरून तुम्ही ओळखलं असेल का नाही, पण आता डेकोरेशनच बघा की काय आहे डेकोरेशन. हे जेजुरी गडाचं प्रतिकृती इथं साकारलेली आहे त्यांनी डेकोरेशनमध्ये. तर खूप छान असं डेकोरेशन झालं आहे. आणि आता ह्याला सुंदर, अतिसुंदर, अप्रतिम आणि अजून काही शब्द असतात तर ह्याच्यापेक्षा शब्दच नाही आहेत वेगळे. खूप सुंदर असं डेकोरेशन झालेलं आहे, बघू शकता. एक म्हाळसा आणि बानूचं असं लुक केलेला आहे हिने गौरीचा ह्या वर्षी. आणि हे आहे चौथं डेकोरेशन आमच्या सोसायटीमधलं हे सुद्धा आहे. ही आहे अपर्णाच्या गौरी आणि खूप सुंदर असं हिने पण छोटंसं डेकोरेशन केलं होतं, पण छान वाटत होतं तेही. खूप सुंदर अशा गौरी आहेत खरंच, यांच्याकडे बघून आहे ना अगदी मन प्रसन्न असं होतं. आणि आता लगेचच आलेलो आहोत आम्ही ए विंगमध्ये खरं तर, कारण खूप साऱ्या ठिकाणी हळदी कुंकू आहे आज. आणि एकामागं एक सलग मी तुम्हाला डेकोरेशनच दाखवते आज. तर आज स्पेशल असा त्याच्यासाठीच व्लॉग बनवला आहे की फक्त गौरी ज्या हळदी कुंकवासाठी आज गेलेल्या आहे आणि खूप साऱ्या ठिकाणी हळदी कुंकू होतं. तर बघा हे सुद्धा खूप सुंदर असं आहे. आणि चला खूप साऱ्या ठिकाणी जाऊन आले, जेवढं शक्य झालं तेवढे व्हिडिओ घेतलेत मी. आणि आता वाजलेत 9. खरं तर काही ठिकाणी जायचं पण राहून गेलं, कारण की खूप सारे इन्व्हिटेशन होते आणि लक्षात पण नाही राहिलं की कुणी कुणी बोलवले. काही जेवढे रेग्युलर होते ओळखीचे तर त्यांच्याकडे गेले, पण अनोळखी होते त्यांच्या काही फ्लॅट नंबर पण लक्षात नाही आणि काहीच लक्षात नाही. तर चला आता अजून बरंचसं काही राहिलेलं आहे. 9 वाजलेत. आता पटकन मी बाप्पाची आरती केली, चेंज केलं आहे आणि आता चालले खाली, कारण की आमच्या सोसायटीतल्या बाप्पाजवळ आहेत रोजच गेम्स असतात, पण अजून मी एकही दिवस गेलेली नाही आहे, इतके दिवस झाले. तर चला आज आहे हौजी आणि काहीतरी ते चिठ्ठ्यांवरती नंबर असतात ना, तर तसा गेम आहे. तर आता ते खेळायला चालली आहे आणि चेंज केले. आणि बघा शकताय बेडवरती खूप सारा पसारा पडलेला आहे. आता तो आल्यावरती आवरते आणि चला आता तुम्हाला पण दाखवते.
8080. यार एक ज्यादा बता दिया आंटी ने.
मेरे पास एक कम था.
लागले की मी घेऊन जाते.
हाँ, ये बताती हूँ कौन सा. व्हाट्सअप करो, व्हाट्सअप. कौन सा नंबर बताना है, व्हाट्सअप करो.
एकच नंबर राहिला आता, मला वाटत नाही तो येईल म्हणून. एकच Number.
हो गया? Okay.
Next number.
तर चला, संपली हौजी. 10:30 वाजलेत आता आणि खूप जास्त भूक लागली आहे. दुपारी आज लवकर जेवण झालं होतं आणि माझी हौजी दाखवते तुम्हाला मी आता, एक मिनटा. फक्त हा 3 नंबर राहिला आहे. दरवेळेस तर आहे ना खूप सारे नंबर राहतात, पण ह्यावेळेस एकच नंबर राहिला आणि म्हटलं की ह्यावेळेस तरी फुल हौजीला तरी नंबर लागेल असं. पण फर्स्ट रोला 5 नंबर, दुसऱ्या रोला 5, असे सगळ्यालाच 5-5 नंबर काढले. आणि म्हटलं की आता सगळ्याचे तर नंबर होऊन गेले आणि माझा राहिला होता, तर म्हटलं आता 1-2 नंबर राहिले तर निदान ह्याच्यात तरी येईल. पण ह्या वर्षीसुद्धा माझा नंबर लागलेला नाही आहे हौजीमध्ये आलेला. पण चला असो, खूप सारे नंबर आज लागले, त्यातच मी खुश आहे. येईल येईल, <laughs> बघूया नेक्स्ट इयर, आता पुढच्या वर्षीची वाट पाहूया हौजीला. तर चला आता जेवण करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.